राजकीय बातम्यांनी आपण बुलेटिनची सुरुवात करूया आणि आता महाराष्ट्रापाठोपाठ गोव्यातही मोठा राजकीय भूकंप येण्याची शक्यता आहे. काँग्रेस goa भाजपला मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याचं दिसतं आहे. काँग्रेसचे अकरा पैकी दहा आमदार भाजपमध्ये जाण्याची शक्यता आहे. तसंच भाजप पक्षश्रेष्ठींना सुद्धा या निर्णयाबद्दलची माहिती असल्याचं समजतंय. आणि याच संदर्भातली अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. ज्ञानेश्वर साळुखे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. ज्ञानेश्वर, गोव्यामध्ये सुद्धा काँग्रेसला मोठा धक्का बसण्याची शक्यता सध्या व्यक्त होतीये. अकरा पैकी दहा आमदार भाजपत जाणार असल्याचं समजतंय. काय नेमकी याबद्दलची माहिती?
महाराष्ट्रानंतर आता गोव्यामध्ये विशेषतः भाजपनं आपलं लक्ष केंद्रित केलेलं आहे. गोव्यामध्ये जरी पूर्ण सत्ता असेल भाजपची तरीही सुद्धा काँग्रेसचे आमदार फोडण्याचा जो सिलसिला आहे तो भाजपनं कायम ठेवलेला आहे. कारण आपल्याला माहिती आहे की वारंवार गोव्यामध्ये भाजप काँग्रेसचे आमदार फोडून आपल्या गटामध्ये घेताना पाहायला मिळालं. गेल्या वेळी सुद्धा हाच प्रकार घडला होता आणि आता सुद्धा माजी मुख्यमंत्री दिगंबर कामत हे आता भाजपच्या गळाला लागलेले आहेत आणि ते एकूणच गोव्यामध्ये जे काँग्रेसचे बारा आमदार आहेत त्यापैकी सॉरी अकरा आमदार आहेत त्यापैकी दहा आमदारांचा गट घेऊन आहेत ते आता भाजपमध्ये सामील होणार आहेत. आणि तशा पद्धतीच्या हालचाली सुद्धा गेल्या कित्येक दिवसापासून सुरू होत्या, मात्र त्याला आज मूर्त स्वरूप येईल अशा पद्धतीची एक राजकीय सूत्रांच्याकडून आपल्याला माहिती मिळते आणि भाजपच्या हायकमांडनी सुद्धा यासाठी ते हिरवा कंदील दिलेला आहे. त्यामुळे दिगंबर कामत हे दहा आमदारांना घेऊन आहेत ते आज भाजपमध्ये सामील होण्याची दाट शक्यता आहे ती व्यक्त केली जाते. त्यामुळे मोठा राजकीय भूकंप सुद्धा आहे तो गोव्यामध्ये आज घडण्याची शक्यता आहे ती नाकारता येत नाही.
बिलकुल ज्ञानेश्वर, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल.
सुरत ते गुवाहाटी, मुंबई ते दिल्ली, कुणाच्या हाती येणार सत्तेची किल्ली?
होती तेव्हा शिवसेनेमध्ये खळबळ उडाली आहे.
सत्ता नाट्याची प्रत्येक घडामोड सर्वात आधी फक्त News eighteen Lokmatवर.